श्री क्षेत्र गहिनीनाथगड येथील संत वामनभाऊ महाराज यांची पालखी 25 जून रोजी गहिनीनाथगड येथून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. आणि याच पालखी रथासाठी शेतकरी अश्रुबा लाड यांनी तब्बल 5,11,000 रुपयांची बैलजोडी खरेदी केली असून चिखली गावात या बैलजोडीचं फुलांच्या पायघड्या टाकून पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. या वर्षीच्या पालखीच्या बैलाचा मान पाटोदा तालुक्यातल्या चिखली येथील शेतकरी अश्रुबा लाड यांना मिळाला असून आपल्या हातून संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखीची सेवा व्हावी त्यासाठी त्यांनी कर्नाटक राज्यातून तब्बल 5,11,000 रुपयांची बैलजोडी खरेदी केली आहे.
गेल्या वर्षीपासून आम्ही ह्या तयारीला लागलेलो आहेत. हा बैल आमचा दिवाळीसारखा सण आहे. बऱ्याच वर्षाचा आमच्या वडिलाचा इच्छा होती की वामन भाऊंच्या गहिनीनाथाच्या पालखीला बैलजोडी जावा. याच्यासाठी गेले एक वर्षापासून माझा भाऊ, मी व माझे मित्रमंडळी सर्व या बैलाच्या शोधामध्ये आहेत. बैल घेण्याची पद्धतमध्ये आम्हाला एक सारखी आणि सेम बैल घ्यायची होती. तर सेम बैल पाहता आम्हाला काय असे फिरून फिरून भेटले नाहीत. त्यानंतर आम्ही कर्नाटकमध्ये गेलो. कर्नाटकमधून जोडसुद्धा सेम भेटत नव्हती. त्याकरता एक एक बैल घेतला, कसलाही पैशाचा विचार न करता की आपल्याला एक वडिलाची इच्छा पूर्ण करायची, ह्यासाठी ही बैलजोड आम्ही आणलेली आहे.
गावकऱ्यांना यांचा अभिमान आहे आणि आम्ही अतिशय उत्साहामध्ये 25 तारखेला डीजेसह गावकरी सर्व उपस्थित राहून गावाला जो मान दिला आहे गडाने, त्यासाठी आम्ही पूर्ण वेळ देऊन पालखीला पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहोत.